सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक जिल्ह्यातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. कृषी मंत्र्यांच्या जिल्ह्यात युरियाचा कोट्यावधीचा घोटाळा उघडकीस आलेला आहे. 90 मेट्रिक टन युरिया यात जप्त करण्यात आलेला आहे. कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांच्या आदेशानंतर दिंडोरी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. नाशिक जिल्ह्यातील दिंडोरी तालुक्यातील रामशेज येथील एका नामांकित खासगी कंपनीने शेतीसाठी वापरला जाणारा अनुदानपात्र युरिया औद्योगिकरित्या वापर करत असल्याचं कृषी विभागाच्या मोहिमेत उघड झालंय. 90 मेट्रिक टन युरिया खासगी कंपनीच्या घशात जात असून कंपनी व्यवस्थापकासह 8 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. कंपनी संचालक, युरिया पुरवठादार, कंपन्या, वाहतूकदार अशा 8 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. हरियाणा आणि कोलकाता परिसरातून हा लाखो रुपयांचा कृषी अनुदानित युरिया आलेला होता. पशुखाद्य तयार करण्यासाठी या युरियाचा वापर केला जात होता. मात्र शेतीसाठीचा 90 टन युरिया गोदरेज ॲग्रोवेट खासगी कंपनीच्या घशात घालण्यात आलेला आहे. दरम्यान या सर्व संदर्भात कृषी अधिकारी शिवाजी अमले यांनी सविस्तर माहिती दिलेली आहे.
सरकारी युरियाचा गैरवापर करताना नाशिकमध्ये आपण एका ठिकाणी छापा टाकला होता. नेमकी काय आढळून आलेलं आहे आणि काय कारवाई आपण केली?
हो. आशेवाडी, तालुका दिंडोरी येथे गुजरात ॲग्रोव्हेट कंपनीचा एक पशुखाद्याचा कारखाना आहे. तिथं दिनांक 5/3/2025 रोजी केंद्र शासनाचे चेतराम मीना, अवर सचिव आणि आपल्या जिल्ह्यातले कृषी अधिकारी यांनी भेट दिली असता तिथं असं निदर्शनास आलं का तिथं जे पशुखाद्य करताना युरियाची गरज लागते, तर ते युरिया वापरला जात होतो.
हं, हं,
परंतु सगळे डॉक्युमेंट बघितल्यानंतर एक लक्षात आलं का हा युरिया हा टेक्निकल ग्रेडचा नसून तो कृषी उपयोगी करता जो शासनाची सबसिडी असते त्या युरियाचा वापर होत आहे हे प्रथमदर्शनी निदर्शनास आलं अधिकाऱ्यांच्या.
हं,
आणि त्यावेळेस त्यांच्याकडून ते सगळे ते सदर तो युरिया उपलब्ध होता त्याचे खरेदीचे वगैरे बिलं त्यांच्याकडे मागितले असता त्यांनी बिलं प्रोड्यूस केले नाही त्या दिवशी.
हं,
मग त्याच दिवशी त्यांना जो आहे तिथला जो वापर आहे तो थांबवला आणि दुसऱ्या दिवशी ज्यावेळेस बिलं ते बघितले तर ते हा युरिया हा दिल्लीच्या 3 वेगवेगळ्या पार्ट्यांनी तिथं सप्लाय केल्याचं निदर्शनास आलेलं आहे. आता जो शेतीमध्ये जो युरिया वापरला जातो शेतकऱ्याच्या सबसिडीवरती, साधारण त्याचा दर हा 6 रुपये प्रति किलो असतो.
हं.
आणि इथं जो कंपनीत आढळून जे बिल आढळून आले तर त्यांनी टेक्निकल ग्रेडचा युरिया हा 24 रुपये ते 27 रुपये प्रति किलो असा दाखवले होते दर.
हो.
पण वस्तुस्थिती तसं न बघता ते रेट हे 48 रुपयापर्यंत असू शकतात असा तो अंदाज आला. नंतर मग त्याचे शॅम्पलही काढले आणि शॅम्पल लॅबमध्ये तपासले असता हे निदर्शनास आलं का हा युरिया हा शेती वापराचाच निमकोटेड युरिया होता का जो त्यांनी इंडस्ट्रियल यूज करता पशुखाद्याकरता वापरला. ही गोष्ट अतिशय कायद्याचं उल्लंघन करणारी होती. त्याकरता सगळं डॉक्युमेंटेशन पंचनामा करून संबंधितांवरती आपण जे खत नियंत्रण कायदा आहे, ते इसेन्शियल कमोडिटी ॲक्ट आहे, त्याच्यानुसार त्यांना आपण संबंधितावर गुन्हे दाखल केलेले आहे. त्यांच्या बिलांवरून असं एक निदर्शनास आलं का ग्लोबल केमिकल कंपनी सेवा नगर, नंतर गाझियाबाद आणि जेतिया कंपनी कोलकाता यांनी तो युरिया सप्लाय केल्याचं त्या बिलांवरून लक्षात आलेलं आहे. तर आपण तिथले जे मॅनेजर आहेत, कंपनीचे चालक आहेत आणि संबंधित जे सप्लायर आहे यांच्यावरती आपण जे खत नियंत्रण कायदा आहे, इसेन्शियल कमोडिटी ॲक्ट आहे, याच्यानुसार आपण त्यांच्यावरती गुन्हे हे दाखल केलेले आहेत. त्याचबरोबर आपण जिल्ह्यातले जे खत इन्स्पेक्टर आहेत, गुणवत्ता नियंत्रक, त्यांनाही आपण सूचना दिलेल्या आहेत का जिथं जिथं अशा बाबी ज्या शेती उपयोगी युरिया आहे तो इंडस्ट्रियल बाबतीत वापर होत असेल तर त्याच्यावर लक्ष ठेवून तिथं आपण कारवाईबाबत संबंधितांना सूचना दिलेल्या आहेत.
Azhar Qadri, Nashik news, Dindori.